की Ambadas Danve विरोधी पक्षनेते यांचे सदस्य सदस्यत्व सन दोन हजार चोवीसच्या तृतीय पावसाळी अधिवेशनात पाच दिवसांकरता निलंबित करण्यात यावे, तसेच सदरहू निलंबनाच्या कालावधीत बंदी टाकण्यात यावी. मी आता सभागृहाचा ठराव मतास टाकतो. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. होय, ठराव संमत झाला, ठराव संमत झाला.
त्या एकाच बाजूवर कारवाई झालेली आहे. बहुमताच्या पाशवी बहुमताच्या बळावर हे निलंबन झालेलं आहे आणि मला असं वाटतं सरकारला याचे परिणाम भोगावे लागतील, कारण लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी सुद्धा असं दीडशे खासदारांचं निलंबन केलं होतं. आज त्यांनी संवैधानिक जबाबदारी असणाऱ्या विरोधी पक्षनेत्याचं निलंबन केलंय. ठीक आहे, या कारवाईला मी घाबरत नाही, परंतु जो व्यक्ती शिवसेना भवनावर चालण्याची भाषा करतो तर त्याच्याशी त्याच भाषेत बोलावं लागतं. तर आता राहिला सभागृहाच्या डेकोरमचा प्रश्न, तर त्याच्याविषयी दिलगिरी व्यक्त करण्याची माझी तयारी होती. व्यक्तिगतरित्या कोणाशी दिलगिरी मागण्याचा प्रश्न येत नव्हता, परंतु पाशवी बहुमताच्या बळावर हे निलंबन झालेलं आहे. निश्चित याच्याविषयी जनतेच्या दरबारात निश्चित आवाज उठेल.